हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता आज आहे दिवाळी, तर आमच्याकडून तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता जवळपास 10:30-11 वाजलेले आहेत. माझं सगळं काम आवरलं आहे. आता स्वयंपाकाला लागायचं आहे संध्याकाळच्या नैवेद्यासाठी आणि नंतर मग संध्याकाळची तयारी. त्यासाठीच आहो गेलेले आहेत बाहेर फुलं वगैरे आणायला आणि आता आम्ही पण थोडं आवरलं आहे आणि बाहेर चाललो आहे, कारण माझं ब्लाऊज आणायचं आहे. तर ही माझी दिवाळीची तयारी अशी की माझं काहीच ह्या वेळेला वेळेवर काहीच नाही आहे, सगळं असंच चाललंय चाललंय चाललंय. तर ब्लाऊज जे मला आज संध्याकाळी घालायचं आहे ते मी रेडी झालेलं आहे. त्यांनी मला 2-3 वेळा फोन करून हे केलं की ब्लाऊज रेडी झालं, पण मलाच वेळ मिळाला नाही जायला नाही आणायला. तर आज मी चालले, आत्ता घेऊन येते, मग त्यानंतर स्वयंपाकाला लागते. तर चला, स्टे ट्यून.
तर गेले होते मी ब्लाऊज आणायला. माझं आणि श्रद्धाच्या दोघींच्या पण सेम साड्या होत्या. मी तुम्हाला मागे एका शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलंच की त्या आम्ही ब्लाऊज शिवायला टाकले होते. तर मग ते रेडी झालं होतं, पण मला आणायला जायलाच वेळ मिळत नव्हता. तर फायनली आता वेळ मिळाला आणि वेळ मिळाला म्हणजे मी वेळ काढला आणि ते पण ऐन दिवाळीच्या दिवशी मी जाऊन आणलं आहे. माझ्या आधी काहीच तयारी नव्हती. कोणती साडी घालायची हे पण माझं खूप उशिरा ठरलं. मी ह्या साडीचं ब्लाऊज शिवायला तर टाकलं होतं, पण हीच साडी मी दिवाळीला घालणार आहे का नाही हे माझं कन्फर्म नव्हतं. तर चला असो, मग आता मी ब्लाऊज वगैरे घेऊन आले आणि घरी आले होते. तर त्यानंतर मग मी डाळ वगैरे मोजून घेतली आणि ती पण मी ह्याला लावून देत होते कुकरला, कारण डाळ हरभऱ्याची डाळ पुरणासाठी आणि भात हे दोन्ही पण मी लावून देणार होते, कारण मग मला थोडंसंच पुरण घालायचं होतं, तर मग खूप जास्त नव्हतं घालायचं. तर मग दोन दोन भांडे आणि दोन दोन वेळा लावणं काही मला पटत नव्हतं, मग मी डब्यातच लावून दिलं. तर पटकन होऊन गेलं डब्यातसुद्धा डाळ आणि तांदूळ म्हणजे भात. तर अशा पद्धतीने मी मोजूनच घेत असते, म्हणजे प्रमाणात काही घोळ होत नाही आणि सगळा जो आपण पदार्थ करणार आहे तो पण एकदम व्यवस्थित होतो. जर मोजून घेतलं नाही ना, मग अंदाजे घेतलं तर मग सगळ्या वस्तू खालीवर होतात, पदार्थाला पण एवढी चव येत नाही. त्यामुळे मी माझ्या सगळ्या गोष्टी मोजूनच असतात. तर या ठिकाणी मी आता तांदूळ पण मोजून घेतले, ऑलरेडी डाळ मोजून घेतली होती आणि आता ते मी कुकरला लावून देते. दिवाळीच्या तयारीमध्ये मी स्वयंपाकाची तयारी सगळ्यात अगोदर करून घेत असते. म्हणजे स्वयंपाक अगोदर एकदा करून झाला ना, मग बाकीच्या सगळ्या तयारीला आपल्याला हवा तेवढा वेळ देता येतो आणि मग बाकीचं सगळं पण व्यवस्थित होतं. आणि पण स्वयंपाक जर ठेवला आणि बाकीचं जर करत बसलं तर वेळेला खूप जास्त धावपळ होते. त्यामुळे मग मी करायला घेतला आपला स्वयंपाक, म्हटलं अगोदर स्वयंपाक करून घेऊया. आणि सोबतच मी दूध पण तापायला ठेवलं होतं.
तर चला इथे ना मी कुकरला डाळ आणि भात दोन्ही लावून घेतले आणि आता कुकर गॅसवरती ठेवते. म्हणजे निम्मं अर्धं काम झाल्यासारखंच आहे. एकदा डाळ शिजली ना तर निम्मं अर्धं काम झाल्यासारखंच होतं. आणि डाळ शिजली आणि मसाला पण लगेच साईडला भाजायला, म्हणजे डाळ शिजायला टाकली आणि मसाला मी आमटीचा मसाला साईडच्या गॅसवरती जाळी ठेवून कांदे आणि खोबरं भाजायला घेतलं. त्याने कसं म्हणजे हे दोन काम झाले ना आमटी आणि पुरणाचं, तर सगळं स्वयंपाकच झालं म्हणून समजा. कारण हेच दोन कामला जास्त वेळ लागतो आणि म्हणजे किचकट पण आहे थोडंसं. पण जितका सोपा पुरणाचा स्वयंपाक आहे ना तितका सोपा दुसरा कोणता स्वयंपाक नाही. कारण पुरणाच्या स्वयंपाकला करावंच काय लागतं, पुरणपोळी, आमटी, भात आणि भजे कुरडई पापड एवढंच. आणि एवढं झालं का मग पूर्ण ताट असं भरल्यासारखं होतं. आणि मग इथे ना बघा मी मसाला वगैरे भाजून घेतला आणि आमटीसुद्धा एक साईडला कढईमध्ये मसाला करायला ठेवला आमटीचा. तोपर्यंत पीठसुद्धा मळून घेतलं होतं. पुरणपोळीचं पीठ थोडं सैलसरच मळावं लागतं, म्हणून त्याला छान असं मी एकदम जीव लावून मळत होते. म्हणजे पुरणपोळ्या एकदम सुंदर येतात आणि छान फुगल्या जातात. आणि माझा स्वयंपाक चालूच होता तोपर्यंतच बघा इथं पावसाने आमच्या इकडं हजेरी लावलेली आहे. ऐन दिवाळीच्या दिवशी एवढा पाऊस आला आणि माझा तर मूडच गेला. म्हटलं आता असाच जर पाऊस राहिला तर मग तर अवघडच होईल. रांगोळ्या वगैरे काढायच्या, फटाकडे, दिवे, सगळ्याच गोष्टीचं अवघड होईल. पण पावसाने पण एक साथ दिली की सकाळी आला आणि त्यानंतर आमचं पूर्ण Diwali celebration जेव्हा होऊन गेलं ना त्यानंतर परत रात्री आला होता. तर असं आहे ह्या पावसाचं, सध्या कळतच नाही ऋतू नेमकं कोणता आहे. मे महिन्यापासून जो पाऊस चालू आहे ना तो अजूनही चालूच आहे आमच्या इकडे. मध्ये थोडा थोडा थांबतो, परत चालू होतो, असं आहे. त्यानंतर मग मी इथे पुरण पण करायला घेतलं आहे. आणि डाळ ना मी खूप कमी घातली होती, म्हणजे लिटरली मी 100 ग्रॅमचं पुरण घातलं होतं. आणि त्यातल्या पण ह्या सगळ्या डाळीमध्ये आणि ह्या पुरणामध्ये 5 पुरणपोळ्या झाल्या होत्या आणि त्यातल्या पण 2 पुरणपोळ्या माझ्या वायाला गेलेल्या आहेत. म्हणजे असं आहे, म्हणजे इतकं म्हणजे पुरण खूप जास्त प्रमाणात आमच्या इथं आवडत नाही. आणि मी तर खाल्लीच नाही पुरणपोळी, आहोंनीच खाल्ल्या 2 आणि 1 नैवेद्याला गेली. तर असं आहे, थोडं प्रमाणातच करावं लागतं. तर अशा भाज्या माझ्या असा स्वयंपाक असल्यावर माझ्या घरी थोडं प्रमाणातच करावं लागतं. त्यानंतर इथं आमटीसुद्धा छान शिजलेली आणि पुरण पण मस्त शिजतंय. तोपर्यंत आहो आले होते बाहेरून, त्यांना पण थोडासा पाऊसच लागला बाहेरून येताना. त्यांनी दिवाळीला लागणारे सगळं जे काही आहे ते सगळं सामान शॉपिंग करून आणलं होतं. आणि बिट्टूसाठी थोडेसे फटाकडे वगैरे पण आणले होते. आणि त्यानंतर इथे मी मस्त पुरणपोळ्या करायला घेतलेल्या आहेत आणि मस्त छान टम्म फुगतायत पुरणपोळ्या. माझ्या पुरणपोळ्या आता खूप सुंदर यायला लागल्यात. पहिले काही मला एवढा जमत नव्हतं, पण आता प्रॅक्टिस नाही ना, आता छान जमायला लागलं आहे.
तर पहिलं पण यायच्या, पण एवढी प्रॅक्टिस नव्हती ना, तर मीच अशी घाबरायचे करायला. पण आता ना मी एकदम प्रॅक्टिस पण झाली आणि मी पण आता एकदम हे झालेली आहे, त्यात परफेक्ट झालेले आहे, त्याच्यामुळे मला आता काही वाटत नाही स्वयंपाकाचं, पुरणपोळीचं वगैरे. आणि मस्त आता इथं छान पुरणपोळ्या पण आपल्या रेडी झालेल्या आहे. त्यानंतर मग आहोंनी जे काही फुलं वगैरे आणले होते ना मार्केटमध्ये जाऊन, ते सगळे फुलं त्यांनी खाली टाकले आणि मग आता त्यांनी हार बनवायला घेतलेले आहेत. तर कोणताही सण असो नाही तर काही असो, हार बनवायचे काम आता आहो छान परफेक्टली करतात. पहिलं त्यांना एवढं काही खास जमत नव्हतं, पण आता त्यांना पण खूप छान प्रॅक्टिस झाली हार वगैरे बनवायची. त्यानंतर त्यांनी हार बनवले, मग स्वामींच्या फोटोला घालून घेतला आणि बाकीचे सगळे जे आहे ना गाड्यांचे, घराचं वगैरे ते पण बनवाय बाकीचे बनवून घेतले, रेडी केले. आणि त्यानंतर मग ते गेले होते गाड्या वगैरे धुवायला.
तर चला, झालाय माझा स्वयंपाक सगळा. आहोंनी हार पण बनवलेत आणि बाजारातून सगळं पूजेचं सामान पण आणलं. काल काही आणलं होतं ना, आज काही आणलं आहे. आणि आता ना मला भांडे वगैरे घासून किचन क्लीन करायचं आहे. त्यानंतर मग रांगोळी काढू, म्हणजे घरच वगैरे झाडून घेऊन मग रांगोळी काढणार आहे आणि त्यानंतर मग पूजा मांडायला घेणार आहे. आता 4 वाजलेले आहेत. <laughs> आवरता आवरता किती उशीर होतो ते समजतच नाही. तर आता 4 वाजलेले आहेत. तर चला आता मी पटकन चेंज करते अगोदर, मग भांडे घासते, मग पुढचे सगळे कामं.
भांडे वगैरे घासून घेतले आणि मग त्यानंतर तुम्ही बघितलंच की काल आमच्या घरी मी उमरा बसवून घेतला होता. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी शेअर केलंच होतं की मी छोटंसं काम करायला, कार्पेंटरचं काम करायला मी त्यांना बोलवलं, पण मग बोलता बोलता आमचं उमऱ्याचं पण ठरलं आणि मग उंबरठा मी बसवून घेतलेला आहे. आणि तर मग त्याची पूजा मी काल काही केलीच नाही. मी म्हटलं आज दिवाळीचा इतका छान दिवस आहे, मग दिवाळीच्या दिवशीच उंबरठ्याची पहिली पूजा मी करणार असं मी ठरवलं होतं. तर मी आता मस्त थोड्याशा ओल्या कपड्याने उंबरठा पुसून घेतला आहे आणि त्यानंतर मी त्याच्यावरती मग हळदीचं लेपन करायला घेतलं. तर हळदीच्या लेपनसाठी ना मी हळदीमध्ये गुलाबजल, थोडंसं गंगाजल आणि थोडंसं ना जे अत्तर आहे ना माझ्याकडं ते मिक्स केलं. त्यामध्ये आपण अष्टगंध पण टाकू शकतो, पण माझ्याकडं काही नव्हतं म्हणून मी नाही टाकला. आणि हळद आणि गोमूत्र पण टाकलं होतं. तर एवढं सगळं घेऊन मी ते मिक्स केलं आणि त्यानंतर मग मी ते हळदीचं लेपन करून घेतलं उंबरठ्यावरती. आणि हळदीचं लेपन केल्यानंतर उंबरठ्याला जो लूक आला होता ना तो एक काहीतरी वेगळाच होता. मी या अगोदर खूप वेळा मुख्य प्रवेशद्वारावर हळदीचं लेपन केलेलं आहे, पण आज पहिल्यांदा मी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं ना तर मला खूप छान वाटत होतं. माझं खूप दिवसाचं चाललं होतं की उंबरठा बसवायचा आहे, उंबरठा बसवायचा आहे, पण काय त्याला योगच येत नव्हते. आणि आज फायनली योग पण आलेले आहेत आणि मस्त असं लेपन वगैरे करून घेतलं. आणि त्यानंतर मग मी पूजा पण केली होती आणि त्यानंतर मग रांगोळी काढायला घेतली. तर मी रांगोळीमध्ये इथं मल्टी कलर असे टाकून घेतलेत खूप चौकोन आकारात. मला पावसाचा अंदाज होता, त्यामुळे मी ना खूप जास्त रांगोळीच्या ह्याच्यातच लागले नाही.
भानगडीतच पडले नाही खूप जास्त मोठे काढावे असं काही. तर मी फक्त चौकोनमध्ये असे मल्टी कलर टाकून घेतले आणि मी जे रेडी रांगोळीचे पॅचेस बनवून ठेवले होते ना पावलाचे, कमळचे, तर त्याच्याने ना मी डेकोरेट केलं. म्हणजे ते ठेवलं आणि असं वाटतच नव्हतं की मी रांगोळी नाही ठेवली, माझ्या हाताने नाही काढली, इतकी सुंदर ते दिसत होतं आणि खूप सुंदर रांगोळी आली होती. तुम्ही पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा की माझी दिवाळीची रांगोळी कशी आली. मी खूप सिम्पल ठेवली होती यावर्षी रांगोळी, कारण पावसाचा हा असा अंदाज होता ना त्यामुळे. आणि त्यानंतर ही रांगोळी करून झाली. त्यानंतर मग मी उंबरठ्याच्या तिथं उमरापट्टीची टाईप नाही का असं छोटीशी काढायला घेतली, तर ती पण खूप सुंदर आली होती. माझं खूप दिवसाचं हे स्वप्न असायचं की मला उंबऱ्याच्या खाली अशी रांगोळी काढायची ना, आज ते सगळं पूर्ण झालं आहे. उंबरा बसवल्यानंतर खूप छान दिसतंय घर पण आणि तिथं खूप सुंदर फील होतं आहे सगळं. मला आता रांगोळी वगैरे पण छान काढता येतील, उंबरठ्यावर सुद्धा रांगोळ्या काढता येतील. आता इथून पुढे ते सगळे व्हिडिओज तर तुमच्यासोबत मी शेअर करेलच. तर अशा पद्धतीने मस्त अशी उंबऱ्यापट्टीची पण रांगोळी मी इथे काढून घेतली आणि खूप सुंदर दिसत होतं. तर बघा तुम्हीच मला सांगा आता कसं दिसतंय. त्यानंतर मी त्यामध्ये मल्टी कलरचे असे कलर्स टाकून घेतले एक एक डॉट आणि त्याने तर अजून चार चांद लागले त्या रांगोळीला. आणि फायनली इथं माझी पूर्ण रांगोळीचं जेवढं काही काम होतं ना ते सगळं पूर्ण झालं. आणि त्यानंतर मग मी माझ्या घरातले पण कामं उरकायला घेतले. तोपर्यंत आहोंनी दाराला तोरण लावलं होतं झेंडूच्या फुलांचं. यावर्षी आम्ही काही लाईटिंग वगैरे केली नाही घराला किंवा आकाशकंदीलसुद्धा लावला नाही, डेकोरेशन केलं नाही, काहीच नाही. त्याच्या मागे पण एक कारण होतं, पण मी ते कारण आता इथं नाही हे करू शकत, सांगू शकत. पण असो, मी संध्याकाळी दिवे वगैरे लावले होते आणि दिव्यांनीच एवढी कमी भरून काढली ना डेकोरेशनचे आणि लाईटिंग्सचे. फक्त आम्ही बाहेर दिवे लावले आणि रांगोळ्या काढल्या एवढंच केलं. फटाकडे पण खूप जास्त नव्हते आणले. दरवर्षी आहोंचं एक एक गोणी फटाकडे आणतात, पण यावर्षी तुम्ही मगाशीच्या क्लिपमध्ये पाहिलंच असेल, फक्त पिल्लूच्या नादापुरताच फटाकडे आणले होते आणि त्याच्याबरोबर आम्ही पण थोडेफार उडवले. आम्ही फटाकडे पण जास्त काही वाजवले नाही. आणि इथे नंतर मग मी संध्याकाळी दिवे वगैरे लावून घेतले रांगोळी भोवती आणि त्यानंतर उंबऱ्याच्या तिथे पण उंबरठ्यावर खाली वरती सगळीकडे लावून घेतले. पुढच्या गॅलरीतसुद्धा लावले होते आणि पण पुढच्या गॅलरीत मी पाण्याचे दिवे लावले होते आणि इथले तेलाचे लावले होते. त्यानंतर मी देवघरात म्हणजे देवाची पूजा वगैरे मांडून घेतली होती. रांगोळी वगैरे झाल्यावर माझं आवरलं, पूजा मांडली आणि त्यानंतर मग मी दिवे लावायला घेतले. पूजेचा काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण ना इतकी घाई गडबड झाली होती ना, आहोंनी मला खूप गडबड केली की आवरून घे आवरून घे, कारण नंतर पावसाचं जर वातावरण झालं ना तर तुझा एक पण फोटो येणार नाही असं ते म्हणत होते. म्हणून मग मी पटकन आवरून घेतलं आणि मग हे सगळं पूजा वगैरे मांडून घेतली. आणि त्यानंतर आता इकडच्या गॅलरीतले मी दिवे लावायला घेतले. तर इकडच्या गॅलरीमध्ये ना मी जे मागच्या वर्षी संक्रांतीच्या वेळेला ऑर्डर केलेले दिवे होते ना पाण्याचे, तेच लावले होते, कारण तिकडून ना दक्षिण दिशा आहे, हे सॉरी उत्तर दिशा आहे, म्हणून खूप जास्त वारं वाहतं आणि उत्तर दिशेकडेच वारं वाहतं, त्याच्यामुळे तिकडे ना माझे साप तेलाचे दिवे राहिलेच नसते, म्हणून मी हे पाण्याचे दिवे तिथे लावलेले आहेत. आणि लावल्यानंतर तर खूप सुंदर दिसत होते ते दिवेसुद्धा.
आणि घरात बघा इतकं सुंदर छान मी उरली बाऊलमध्ये डेकोरेशन करून ठेवलं होतं. आणि हे जे मी छोटे छोटे रांगोळी मॅट बनवले होते ना, ते सुद्धा मी इथे ठेवून घेतलेले आहेत. आणि दारात मुख्य प्रवेशद्वार बघा माझं किती सुंदर दिसतंय, रांगोळी दिवे वगैरे असं एकदम झगमगत होतं. आणि ह्यावेळेस खूप मोठी रांगोळी नाही ना काढली, त्यामुळे बाहेर पण असं छान मोकळी मोकळी जागा मिळाली होती. आणि अशा पद्धतीने मस्त डेकोरेट वगैरे केलं मी सगळं. आणि काही व्हिडिओज ना आडवे येत आहेत आणि काही काही व्हिडिओज उभे, कारण मला मिनी ब्लॉगसाठी पण मी काही शूट करते ना, ते पण मी याच्यात काही काही ॲड केलेले आहे. आणि अशा पद्धतीने सिम्पल अशी पूजा मांडलेली आहे. यावर्षी पूजा पण मी खूप जास्त हे नाही केलं, कारण मला वेळ नाही मिळाला, खूप कामं होते यावर्षी मला, तरी पण मी त्यातले त्यात खूप सुंदर पूजा मांडली होती. तर तुम्हीच मला आता सांगा की कशी वाटते तुम्हाला पूजा. तर एक साईडला फराळाचं ठेवलं, एक साईडला पुरणाचा नैवेद्य ठेवला, राशी वगैरे ठेवल्या, बोळक्यांमध्ये लाह्या बत्ताशे भरून ठेवले, सोनं चांदी पैसे धने ते सगळं कवड्या वगैरे ते सगळं ठेवलं होतं, ड्रायफ्रूट्स ठेवले होते. आणि देवघरातले पण बरेचसे देव जसं की श्रीयंत्र, कासव, कवड्या वगैरे त्या सगळ्या ते पण घेतलं होतं मी खाली.
Hi.
Happy Diwali.
Happy Diwali.
कुठं काय? हा.
सर्वांना.
नाही ऐकायला, मोठ्याने म्हण.
रामकृष्ण हरी सर्वांना.
रामकृष्ण हरी सर्वांना.
सर्वांना.
हॅपी दीपावली.
हॅपी दिवाळी सर्वांना.
सर्वांना.
वाजव फटाकडे.
माझ्या पटाकडे.
तुला वाजवायचे का?
वाजायचे.
कोणचे?
दुसरी.
कुठे आहे तुझे फटाकडे?
एक कपाटे.
कपाटात आहे ना?
दाखव.
कुठे?
बापरे, खजानाच ठेवलाय. कुठे ठेवलं ह्याच्यात तुम्ही? आणि याला बरं जागा माहीत करून दिली तुम्ही.
दिवाळी.
तर मी झालेली आता रेडी आणि पूजा वगैरे पण मांडली इथं. आणि आता काही शूट वगैरे नाही घेतलं मी पूजेचं, कारण खूप घाई गडबड झाली आणि 7:45 वाजलेत. मला दरवेळेसपेक्षा भरपूर उशीर झाला आहे, पण जाऊ द्या, झालं आहे आता सगळं आवरलं. आता फक्त आम्हाला आरती करायची आणि मग खाली जाऊन गाड्यांची वगैरे पूजा करायची. तर चला, स्टे ट्यून.
आरती वगैरे झाली, मग मी आरती सगळ्या देवांना दिली. तर आता एवढं मोठी सगळ्या आरतीचं काही शूट मी म्हणजे शेअर नाही करत आहे व्हिडिओ, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर सगळ्या देवांना वगैरे आरती दिली. मग त्यानंतर आहोंनी पण दर्शन घेतलं ना. आहोंना बघा ना कसा कॉपी करतो, सेम ते जे करतील ना तसंच कॉपी करतो. आणि मला त्याची दिव्यांची भीती वाटत होती, दिवा दिवा मी ओरडले इकडून, मग त्याने इकडे पाय घेतला आणि मग त्याने आमचं दर्शन घेतलं दोघांचं. तर आम्हीच त्याला सांगत असतो असं करायचं, म्हणजे बरोबर त्याच्यानंतर लक्षात येईल जसं जसं तो मोठा होईल म्हणून. आणि हे सांगणं पण गरजेचं आहे, कारण मग घरात दुसरं मोठं कुणीच नाही आहे आमच्याशिवाय आणि मग त्याच्यामुळे त्याला कळणार कसं, म्हणून मग त्याने आमचं दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर आहोंनी आमचं तोंड गोड केलं, म्हणजे प्रसाद घेतला. तर मग दोघांनाही आम्हाला खाऊ घातला. त्यानंतर मग मी पण त्यांना खाऊ घातला आणि मग मी पण त्यांचे पाय पडले. आणि
चालला आय हे घेऊन कुठं चालला?
काय फटाके वाजवायला.
फटाके वाजवले माझे फटाके.
नाही
विचार पप्पाने मला आणलेत.
मला आणले ना, मला आणले ना, मला पण आणलंय ना,
चल आपल्या टाटा पंचला हात तुझे बाबू सगळे तू चल
मी वाजणार आहे बाहेर.
चल आपण आपल्या भूमाला हार बांधायचा ना.
ए दिवा बघ,
थांब थांब बघ ते मम्मीच्या हातात ते मम्मी घेऊन ये.
दे मी घेऊन येते.
नाही नाही मी
इकडे उठून बघ थांब.
त्यानंतर मग आम्ही खाली आलो होतो, कारण गाड्यांची पण पूजा करायची होती आणि फटाके वगैरे उडवून थोडी फार दिवाळी सेलिब्रेट करायची होती. आणि मग मी इथं गाडीची पूजा करते.
तो बरा गाडी पशी.
नाही तुमचा हॅपी दिवाळी. Toy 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 Diwali.
जय बाबा जय बाप्पा कर, जय बाप्पा कर.
मोठ्या गाडीची पण पूजा केली आणि त्यानंतर मग छोट्या छोट्या ज्या टू व्हीलर आहेत आमच्या, जसं की बुलेट आणि माझी ॲवेटर, नितीन भाऊंची ॲवेटर, तर त्या दोन्हींची पण मी लगे हात लगेच पूजा करून घेतली.
तुला फटाकडे वाजवायचे होते ना, मग
कुठे माझी फटाके दे ना. नाही मी घेणार.
चल तू केलं माग काय वाचू ना आपण ही भूमा आपली माग पाठवू.
अख्ख्या पिशवीला जशी काडी लावून
हे खाली ओलय बाबी, जा आपण वाजू ये गाडी मागे.
जमध्ये ठेव, आपण फोटो काढू आधी. आधी फोटो काढू मग
ओढा
चल बाबी इकडं.
पाहिजे काका.
आपण
आडवा का उभा पळ इकडं
तो चिखलात
इकडं पळ इकडं पळ.
आज जा आज जा आज जा आज जा आज जा आज जा अंगावर येते
ते बघा आता कुठं पळून गेले.
रवी इकडे.
तर मस्त असे फटाकडे वगैरे उडवले आणि आहोंनी शेवटी सगळे 5-7 हे भुईचक्कर लावून दिले होते आणि ते फटफट फुटत होते जोरजोरात. त्याचा मी एक रील आणि शॉर्ट व्हिडिओ पण शेअर केलेला आहे, तो पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. आणि बघा ना, मी इतकी तयारी केली ह्या रांगोळी मॅटची दिवाळीसाठी, इतकी सुंदर मी अक्षरशः इतक्या कष्टाने बनवली आणि ती दिवाळीच्या दिवशी टाकायचीच विसरले. पार संध्याकाळी सगळं उचलल्यावर वगैरे सगळे कपडे वगैरे चेंज केल्यावर लक्षात आलं, म्हणजे पिल्लूचे तर कपडे चेंज झाले होते. त्यानंतर मग मी ती रांगोळी मॅट घरात टाकली.
नाही, चल तिकडं.
उद्या?
हा, उद्या.
उद्या नाही आलं.
राहत, तूच खाणार आहे चोर उंदीर मामा तूच आहे, कोण नाही बाकी.
काय?
चल झुजूत आता.
तर अशा पद्धतीने सेलिब्रेट केली आम्ही दिवाळी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.